एकदम मऊ लुसलुशीत मोदक झाले आहेत. हा गरम गरम मोदक उघडायचा आणि त्यात तूप घ्यायचं आणि खायचा. अप्रतिम. उगाच नाही बाप्पाला उकडीचे मोदक आवडत. चला तर आज सुहासिनीज किचनमध्ये हेच मोदक कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. आणि ह्या मोदकांसाठी लागणारं पीठ हे बासमती चालेल, आंबेमोहर, कोलम किंवा आपल्या घरातला रोजच्या वापराचा तांदूळ चालेल, पण इंद्रायणी तांदूळ घेतला तर फारच चिकट मोदक होतात, त्यामुळे तो घ्यायचा नाही. तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि पंख्याखाली घरातच वाळवून मग नंतर घरघंटीवर दळून घ्यायचे आणि ते पीठ आपल्याला मोदकासाठी वापरायचं. इथे मी एक ओला नारळ किसून घेतला आहे. नारळाच्या खोबऱ्याच्या पाऊण प्रमाणात गूळ आणि मी एक चमचा वेलची घेतली आहे. तर सारण करायला इथे मी एक कढई तापत ठेवली, त्यात एक चमचा तूप टाकल्यावर मग खोबरं आणि लागलीच त्याच्यावर गूळ टाकायचं आहे. खोबरं आधी भाजून घ्यायचं नाही, नाहीतर चव मग सुका सुका लागतो. खोबरं आणि गूळ आपण एकत्रच जर कढईत टाकलं तर खोबऱ्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे ते एकजीव होऊन शिजतं, ते सारण छान होतं. आता हे आपल्याला मंद गॅसवर असंच परतून शिजवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सतत परतायचं आहे. सुरुवातीला हे पातळ दिसतं, पण मग थोडंसं सुकत आलं की गॅस बंद करायचा आहे. फार सुकं होऊ द्यायचं नाही. हे पहा, इतपत झालं की गॅस आता बंद करायचा आहे आणि दोन तीन मिनिटानंतर मग आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. आता हे आपलं मिश्रण सारण तयार झालेलं आहे. ते मी एका बोलमध्ये काढून घेते. हे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ भागवून घेऊया. पीठ भागवणं म्हणजे उकड काढून घेऊया. इथे मी ह्या वाटीच्या प्रमाणात शीग लावून दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर उकड काढण्यासाठी मी इथे एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी सव्वा दोन वाट्या पाणी घेते आहे. खरं तर दोनास दोन ह्या प्रमाणात पीठ आणि पाणी घ्यायचं आहे, पण मी पाव वाटी पाणी जास्त घेते, कारण त्यामुळे मळताना पाण्याची गरज लागत नाही आणि आपली जी उकड आहे ती एकदम मऊसूत मळली जाते. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तूप टाकलं आहे. तूप इथे जास्त टाकायचं नाही पाण्यामध्ये, त्यामुळे पिठाचा चिकटपणा कमी होऊ शकतो. पीठ मळताना तुपाच्या हाताने मळलं चालेल. आता हे पाणी उकळलं आहे, याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे. लागलीच हे ढवळायचं आहे, म्हणजे गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत.
पाणी उकळायला ठेवतो तेव्हा गॅस मोठा जरी असला तरी पीठ टाकतो तेव्हा गॅस कमी करायचा. मंद गॅसवर ठेवून आपल्याला पीठ टाकायचं आहे आणि सतत ढवळायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आणि हे असं व्यवस्थित ढवळून पहा, मी सव्वा दोन वाट्या पाणी घेतलं तरीही हे पीठ पातळ झालं नाही आहे. आणि कधी कधी काय असतं, तांदूळ जर जुना असला तर त्याला पाणी पण जास्त लागतं. आपल्या पिठाच्या प्रमाणात आपण कमी जास्त करायचं. हे मी आता दहा मिनिटं झाकून ठेवलं आहे. दहा मिनिटानंतर मग हे पीठ एका बोलमध्ये काढून एकदम छान मळ गरम असतानाच मळून घ्यायचं. आणि हे जे आता आपण पीठ पाण्यामध्ये टाकून शिजवलं त्यालाच मालवणी भाषेमध्ये पीठ भागवणं म्हणतात, मोदकाचं पीठ भागवणं. आता हे झालेलं आहे. आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पीठ गरम गरम मळतो त्यामुळे पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि मळायचं म्हणजे, आणि कारण हे पीठ एकदम छान मळायचं आहे, ह्या पीठ मळण्यावरच आपल्या मोदकाचं टेक्स्चर अवलंबून असतं. पीठ भागवणं आणि मळणं, पीठ व्यवस्थित मळलं गेलं तर पारी पण तुटत नाही. हे पहा, जराही पारीला कडा त्याच्या तुटत नाहीत आणि एकदम पातळ पारी करता येते आपल्याला. वाटीच्या आतल्या बाजूला अंगठा आणि बाहेरच्या दोन बोटांनी दाबून व्यवस्थित गोल गोल फिरवून पारी करायची आहे आणि एकदम वाटीसारखा आकार द्यायचा आणि पातळ पारी करायची म्हणजे मोदक छान लागतात. ह्या प्रकारे आपल्याला पारी करून घ्यायची आहे. हे पहा, वाटीचा आकार आला आहे ना, अशी करून घ्यायची. मग त्यात सारण भरायचं आणि नंतर पाकळ्या करायच्या. आधी पाकळ्या करून मग सारण भरलं तर मग ते भरताना बाजूला लागतं आणि मग मोदक उघडायची शक्यता असते. म्हणून आधी पारीमध्ये मो सारण भरायचं आणि मग त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि मग तो अंगठा आणि हाता बोटाने एकत्र करून मोदक बंद करून घ्यायचा. हे पहा, असे छान सुबक आकाराचे मोदक तयार करायचे. आणि मोदक करताना हे पीठ ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं. पाहू शकत असाल तुम्ही, असे छान मोदक तयार करून घ्यायचे, मध्यम आकाराचे करायचे. मी अजून एक मोदक करून दाखवते. लिंबा एवढा गोळा पिठाचा घ्यायचा आणि मग त्याची अशी वाटी तयार करायची. पहा, तुपाचा हात लावून अंगठा मध्ये आणि बाहेरची बोटं याच्यामध्ये गोल फिरवून आपल्याला पारी करायची आहे.
सरावाने आपल्याला मोदक छान करता येतात. आणि त्याच्या पाकळ्या आपण करू तेवढ्या अकरा करा, अठरा करा किंवा एकवीस. माझी आजी एकवीस पाकळ्यांचेच मोदक करायची, अगदी खूप छान मोदक दिसायचे. म्हणून म्हणते पीठ चांगलं मळून घ्यायचं. हे पहा, असं सारण भरलं की एक बोट आत आणि अंगठा आणि मधल्या बोटाने दाबून घ्यायचं. ह्या प्रकारे मी सगळे मोदक करून घेते आहे. आणि मी आता पाणी पण उकडत ठेवलं आहे मोदक पात्रामध्ये, त्यात मी मोदक लावून घेणार आहे. हे पहा, सगळे मोदक झालेले आहेत. एकाच आकाराचे सगळे मोदक करायचे म्हणजे दिसतातही छान. आता मी हे मोदक पात्रामध्ये पाणी तापत ठेवलं होतं. जर तुम्हाला हळदीची पानं मिळालीच तर ती दोन पानं ह्या चाळणीवर लावायची आणि वर मोदक लावायचे. उन्हाळ्याच्या दिवसात पानं मिळत नाहीत, पण गणपतीच्या दिवसात किंवा श्रावणामध्ये मोदक करतो तेव्हा ह्याचा नक्की वापर करायचा. सुंदर घमघमाट सुटतो हळदीच्या पानांचा. आणि काय असतं, मोदक आपण करेपर्यंत थोडा वेळ लागतो, तर तोपर्यंत मोदक सुकण्याची शक्यता असते. तर वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि मोदक पूर्ण बुडवायचा आणि उकडत ठेवायचा. ही महत्त्वाची टीप आहे. नाहीतर मग सगळे मोदक लावून झाले की त्याच्यावर पाणी शिंपडायचं, म्हणजे मोदक फुटत नाहीत. आता मी सर्व मोदक चाळणीवर लावून घेते. ह्या प्रमाणामध्ये म्हणजे मी दोन वाटी पीठ घेतलं होतं आणि एक नारळ, पाऊण वाटी गूळ घेतलं होतं. ह्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे हे चोवीस मोदक झाले आहेत. तर आता आपण हे सगळे मोदक लावूया. आणि हे पहा, असं पाणी शिंपडायचं. मी हे मोदक पाण्यात बुडवून ठेवले होते, पण जे मी पाणी शिंपडलं ते तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे मोदक फुटणार नाहीत. हे पहा, पंधरा मिनिटं मोदक उकडले आहेत आणि आता मी हे उघडले आहेत. तुम्ही पाहू शकत असाल एकही मोदक फुटलेला नाही आहे. आणि मी गरम गरम काढते. गरम काढताना हाताला चटका लागू शकतो, तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यात हात बुडवायचा आणि मोदक घ्यायचा. हे आपले तांदळाच्या पिठाचे ukdiche modak तयार आहेत. आणि माझा आणखी यूट्यूबवर एक व्हिडिओ आहे, तो रव्याचे मोदक आहेत आणि त्यात मी आमरस वापरून केलेल्या मोदक दाखवले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.